नमस्कार केल्याच्या नंतर चार गोष्टी जीवनामध्ये प्राप्त होतात बरं का, लक्ष देऊन ऐका. नमस्कार केल्यानंतर माणसाच्या जीवनामध्ये चार गोष्टी प्राप्त होतात. त्यामध्ये यश, नमस्कार केल्याच्या नंतर आयुष्य वाढतं, नमस्कार केल्याच्या नंतर यश प्राप्त होतो, नमस्कार केल्याच्या नंतर गुण प्राप्त होतं आणि नमस्कार केल्याच्या नंतर बल प्राप्त होतं. या चार गोष्टी जर कशाने प्राप्त होत असतील तर त्या फक्त नमस्काराने प्राप्त होतात. नमस्कार केला तर आयुष्य वाढतं. तुम्ही म्हणाल महाराज असा काही पुरावा आहे का तुमच्याकडं? खऱ्या अर्थाने आपल्याला पुरावा सांगेल. नमस्कार केला तर आयुष्य वाढलं आणि जीवन सार्थकी लागलं. आपल्याला सांगेल, नेवासा क्षेत्रामधून ही चारही भावंडे आळंदीकडे येत असताना निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका महाराज, ज्ञानेश्वर महाराज आणि मुक्ताबाई ही चारही भावंड आपलं पैठणहून पंढरपूरकडे निघालेले आहेत. कुठं? आळंदीकडे निघालेले आहेत आणि ते नेवासा गावामध्ये थांबलेले आहेत. सकाळची प्रहर आहे, स्नान संध्या झालेली आहे. सकाळची नित्यनेम पूजा उरकून आटपून निघालेले आहेत आणि निघत असताना त्या गावामध्ये एक प्रेत यात्रा निघालेली होती. आणि पूर्वीचा काळ आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. सकाळची प्रहर आहे, पूर्वीचा जुना काळ आहे. चारही साधू संत आपल्या रस्त्याने निघालेले आहेत, दरकोस दर मुक्काम करत. पण त्या गावामध्ये प्रेत यात्रा निघालेली आहे. काही क्षणात प्रेत यात्रा निघणार. पूर्वीचा काळ असल्यामुळं सती जाण्याची परंपरा होती. सती जाणारी मावशी, ती ताई आई, तिने हातामध्ये बरजडीत हिरव्या बांगड्या भरलेल्या आहेत, अंगावरती हिरवा शालू परिधान, ती साडी परिधान केलेली आहे, कपाळावरती सुंदर असं कुंकू लावलेलं आहे, डोक्यावरती भांग आपलं ते सेंदूर लावलेलं आहे आणि अशा सर्व काही क्रिया करून काही क्षणामध्ये या देहाची राख होणार आहे, हा देह नाहीसा होणार आहे हे त्या माता माऊलीच्या लक्षात आलं. समोर लक्ष गेलं, साधू दिसतात, संत दिसतात, ह्या देहाची राख होणार आहे, आपण काय करूया?
दर्शन करूया आणि प्रेत यात्रा तर निघालेली आहे, सती जाण्याशी प्रवृत्त होऊया. म्हणून ते माता माऊली ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका महाराज, मुक्ताबाई महाराज समोरून येत आहेत. त्यावेळेस माता माऊली समोर गेलेली आहे आणि ज्ञानोबारायांच्या समीपात जाऊन नतमस्तक झाली. झाल्याबरोबर ज्ञानोबारायाच्या मुखामधून एकच वाक्य गेलं, सौभाग्यवती भव. असं वाक्य गेल्याबरोबर त्या माता माऊलीला आनंद झाला असेल का हो? महाराज माऊली हा आशीर्वाद आहे का आश्वासन आहे? ज्ञानोबाराय सांगतात, माझी या सत्यवादाचे तप वाचा केली बहुत कल्प. ज्ञानोबाराय सांगतात हा आशीर्वाद आहे, हे पुढाऱ्याने दिलेलं आश्वासन नव्हे. काय वाक्य आहेत महाराज. असं म्हटल्याबरोबर माता माऊली रडू लागली. महाराज काही क्षणापूर्वी तुम्ही जो आशीर्वाद दिलेला आहे, माझे मालक निघून गेलेले आहेत. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात, कुठं आहे यात्रा? त्यावेळेस हात केल्याबरोबर समोर यात्रा होती, अंत्ययात्रा निघालेली आहे. त्यावेळेस कुजबूज सुरू झाली, मेलेलं कुठं जिवंत होत असतं का? मेलेले माणसं कुठं जिवंत होतात का? अशी चर्चा सुरू झाली. पण त्याच्यात काही शहाणी माणसं होती बरं का माऊली, त्यात काही शहाणी माणसं होती. म्हणतात ना मेलेलं जिवंत होतंय, काय हरकत आहे, म्हणून ते प्रेत त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात त्यांचं नाव काय आहे? सच्चित आणि आनंद हे भगवान परमात्म्याचं स्वरूप. कोणीतरी म्हटलं सच्चिदानंद यांचं नाव आहे. त्यावेळेस ज्ञानोबाराय म्हणतात सच्चिद आणि आनंद हे भगवान परमात्म्याचं स्वरूप मरतं का? असं म्हटल्याबरोबर मेलेले माणूस काय झालेले आहेत? जिवंत झालेले आहेत. मेले माणूस जित उठविल वेळ काळा ते ग्रासी लगा. या ज्ञानेश्वरी ग्रंथाचे लेखक मेलेले जिवंत आहेत आणि जिवंत असून आपण ज्ञानेश्वरी वाचत नाही, किती अभाग्यवान असू. विठाला विठाला. मला हे सांगायचं आहे की नमस्कार केला तर आयुष्य वाढलं. कुणाचं? या सच्चिदानंद बाबा आदरे लेखकू झाला. फक्त त्यांच्या सौभाग्यवतीने नमस्कार केला म्हणून आयुष्य वाढलं. जीवनामध्ये कुणी आला तर जे हरी करायला टाळा जाऊ नका. कुणी असू द्या, समोरून दुश्मन जरी आला तरी रामकृष्ण हरी ही आपल्या गावातली जुनी परंपरा आहे. सकाळी स्नान संध्या झाली रे झाली की आपण हनुमंतरायाच्या मंदिराकडे जाताना जेवढी काय आपल्याला मंडळी दिसतील तेवढ्या मंडळीला राम राम करण्याची प्रथा आपल्या पूर्व काळामध्ये होती. त्याच्यानंतर त्याचा थोडासा बदल झाला, रामकृष्ण हरी आला.
त्याच्यानंतर त्याच्यात थोडासा बदल झाला, जय हरी आला. मग आता वेगवेगळे राधे राधे, रामकृष्ण हरी, हरी ओम, अन्य अन्य अन्य, जसा जसा ज्या ज्या व्यक्तीचा भाव निघेल अशी अशी व्यक्ती, अशी अशी मंडळी त्याचा भाव काढू लागली. म्हणून कसा का भाव निघेना, पण एकच भाव महत्वाचा आहे, नमस्कार केला पाहिजे. आणि नमस्कार केल्याच्या नंतर आयुष्य वाढतं. तसंच नमस्कार केल्याच्या नंतर बल प्राप्त झालं भीमदादाला. नमस्कार केल्याच्या नंतर ज्ञान प्राप्त झालं एकलव्याला. आणि नमस्कार केल्याच्या नंतर यश आणि गुण प्राप्त झाला हनुमंतरायाला. फक्त नमस्कार करत जा, जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. म्हणून येथ सेवा हा दारवंटा, सेवा केली रे केली का जीवनामध्ये काहीच कमी पडणार नाही. हे जे सगळं फळ असेल तर फक्त सेवेचं आहे. विठाला विठाला. बापू 2च मिनिटं घेतो. वारकरी संप्रदायामध्ये सेवा केल्याच्या नंतर काय फल प्राप्त होतं मी आपल्याला सांगेल. लॉकडाऊनमध्ये बऱ्याच मंडळीने अनेक काय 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 काही केलं तुम्ही, पण कोणी ज्ञानेश्वरी घेऊन बसलं नाही, गाथा घेऊन बसलं नाही. पण तुम्हाला एक साक्ष या ठिकाणी सांगतो, तिकडं पाठीमागं बघा, ते जे निवृत्ती महाराज आहेत ना, त्यांनी खरा काळ सार्थक केला. त्यांनी दरीला मनी ज्ञानेश्वरी, त्याने अख्ख्या लॉकडाऊनमध्ये 108 पारायण ज्ञानेश्वरीची केली. आणि ते काही डोंगरावर काय खायला होतं का काय महाराज, तेव्हा कुणीच कुणाकडे जात नव्हतं, त्यांना कुणीच खायला देत नव्हतं. पण अशा अवस्थेमध्ये ते महाराज, असे महात्म्या, असे साधू आज आळंदी क्षेत्रामध्ये आहेत. खरंच भाग्य आहे, महाराजांनी 108 पारायण लॉकडाऊनमध्ये केली. काय काय खाल्लं काय मलाच माहीत नाही, पण अशी व्यक्ती वारकरी संप्रदायामध्ये आहेत. म्हणून वारकरी संप्रदायाची एक दैवशाली परंपरा चालू आहे. आपला विषय चालू होता की नमस्कार केला तर जीवनामध्ये काही प्राप्त होत नाही, तशी वारकरी संप्रदायाची सेवा केली जीवनामध्ये आपल्याला काहीच कमी पडणार नाही. मी काय सांगत होतो? <laughs> म्हणून ज्ञानोबारायांच्या सोहळ्यामध्ये, तुकोबारायांच्या सोहळ्यामध्ये अनेक मंडळी चालतात. त्या ठिकाणी जाती येतेचा विचार केला जात नाही, तिथे एकच जात असते, ती म्हणजे ज्ञानोबा तुकोबाराय. वेगळी जात राहत नाही. ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीकडे न्यावंच लागेल तुम्हाला मला. बघा, लक्ष देऊन ऐका, माता माऊली माझ्या समोर बसलेले आहेत की जाती येतेचा विचार जर केला तर जीवनामध्ये आपल्याला काही प्राप्त होणार नाही. पण याच्या पुढे गेल्याच्या नंतर जीवनात निश्चित काय होतं हे ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीच्या ओळीमध्ये सांगतो. तुम्ही रोज शेतात जाता ना, रोज शेतामध्ये जाता, दिवसभर काबाड कष्ट करून शेतामध्ये भरपूर कष्ट करता आणि संध्याकाळी घरी येताना रात्री होईल इतका स्वयंपाक आणि सकाळी होईल इतका स्वयंपाक काय करून काय घेऊन येता? दगड घेऊन येता, बरोबर आहे ना?
काय घेऊन येता? सरपण घेऊन येता. मग ते जेव्हा सरपण आणतात, अनेक जातीचे लाकडं तुम्ही घेऊन येता, ते सरपण घेऊन येता आणि ते चुलीमध्ये घालता, त्याचा सुंदर असा स्वयंपाक बनवता. अनेक जातीचे लाकडं, अनेक जातीचे काष्ट, मग ते बोरीचं असेल, लिंबाचं असेल, बाबळीचं असेल, चंदन असेल, अनेक प्रकारची काष्ट आपण घेऊन त्या चुलीमध्ये घालतो, अग्नीमध्ये घालतो आणि ते स्वयंपाक झाल्याच्या नंतर त्या चुलीमध्ये एकच जात शिल्लक राहते, ती म्हणजे काय हो? काय शिल्लक राहते? ओवी ऐका. का का खैर चंदन काष्टे हे विवंचना तवची घटे, जवन गापती एकवटे अग्नी माझी. एकदा का अग्नीमध्ये गेलं रे गेलं की तिथं एकच जात शिल्लक राहते, ती म्हणजे काय? राख. तसं एकदा का संत महात्म्याच्या संगतीमध्ये आलं रे आलं की तिथं एकच जात राहते शिल्लक, ती म्हणजे रामकृष्ण हरी ज्ञानोबा तुकोबाराय, दुसरी नाही. विठ्ठल. एकच तुकोबारायचं प्रमाण सांगतो आणि पुढं चलतो. बघा प्रमाण तुम्ही द्यायचा, भाव मी सांगतो. एखादी नदी वाहते, इंद्रायणी नदी वाहते, सुंदर नदी वाहत चाललेली आहे महाराज, ती कुठपर्यंत वाहणार आहे?
तुका म्हणे गंगा सागर संगमी, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी एकमय.
सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय, अवघ्या झाल्या उर्मी एकमय.
एकमय राम.
वा. इंद्रायणी नदी जोपर्यंत समुद्राला मिळत नाही तोपर्यंत ती इंद्रायणी म्हणून राहणार आहे. पण एकदा का ती समुद्राला मिळाली रे मिळाली की तिथं एकच जात शिल्लक राहते, ती म्हणजे समुद्र वेगळी राहत नाही. तुका म्हणे गंगा सागर संगमी अवघ्या झाल्या उर्मी एकमय. एकदा का ती एकमय झाली रे झाली की ती वेगळी राहत नाही. तसं जीवन जगत असताना कुणी अमुक जातीचा तमुक जातीचा अन्य अन्य जातीचं जरी आपण असलो तरी परमार्थामध्ये आले रे आली की तिथं एकच जात शिल्लक राहते, ती म्हणजे रामकृष्ण हरी ज्ञानबा तुकोबाराय, याच्यापेक्षा दुसरी जात नाही. म्हणून न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. ज्ञानोबारायांना भक्तच का म्हटलेलं आहे, ज्ञानाबाई का म्हटलेलं आहे? आता ज्ञानाबाई का म्हटलेलं आहे आपल्या आपल्या गावामध्ये आपण बघू घेतली तर. <laughs> म्हणून ज्ञानोबाराय ज्ञानाबाई आहेत आणि खऱ्या अर्थाने ज्ञानोबाराय आई आहेत. मग याचं चिंतन विस्तृत आहे, घड्याळ पुढं चाललेले आहे, थोडंसं आपल्याला पुढेही चिंतन करायचं आहे. म्हणून न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. आणि असं चिंतन करून झाल्याच्या नंतर एकनाथ महाराज अजून एक विशेषण देऊन अभंगाच्या तिसऱ्या
भलतिया भावे शरण जाता भेटी, भलती भावे शरण जाता भेटे.
भलती भावे शरण जाता भेटी, भलतिया भावे शरण जाता भेटी.
पाडी तसे तुटे जन्मव्याधी, पाडी तसे तुटे जन्मव्याधी, न पाहियाते कुळाचा विचार, न पाहियाते कुळाचा विचार.
न पायाती कुळाचा विचार, कुळाचा विचार.
भलती या भावे शरण जाता भेटी, पाडी तसे तुटी जन्मव्याधी. या जन्मव्याधीतून आपल्याला जर पलीकडे जायचं असेल, ही नदी जर आपल्याला पलीकडे पार करून जायचं असेल तर आपल्याला पवायला येणं गरजेचं आहे. मग ते पवायला येणं गरजेचं आहे. अर्थात ही नदी पहिल्या तीराला जायचं आहे. ही नदी फार अवघड आहे, दुस्तर आहे. ही नदी पार करून जायचं असेल तर आपल्याला वारकरी संप्रदायातले जे काही संत वाङ्मय आहे, मग ते संत वाङ्मय कोणचं असेल? जगद्गुरु तुकोबारायांचा पंचम वेद असणारा जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेचं आपल्याला पारायण करावं लागेल, त्या अक्षरांची सेवा करावं लागेल. आणि ज्या ज्ञानोबारायांच्या भूमीमध्ये आपण आहोत, ज्या ज्ञानोबारायांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली आणि त्या अक्षरांचा भाव आपण इथं घोकत आहोत. अनेक मंडळी ती पारायण करत आहे. ज्या मंडळीला दिसत नाही अशी मंडळी ज्ञानेश्वरी वाचती आणि आपण डोळस असून वाचत नाही. किती अभाग्यवान माणसं असू आपण. विचार करणं गरजेचं आहे. ज्या ज्ञानोबारायांना 727 वर्ष झालं जाऊन समाधी घेऊन, आपण अजून एक तरी पारायण केलंय का? आपल्या मनाला विचारा ना.